गावाकडं बांध कोरला म्हणून आणि शेतात जायला रस्ता नाही म्हणून वाद होणं काही नवीन नाही. शेत रस्त्याला शेतीचं नाक म्हणतात, पण यावरूनच शेतकऱ्यांमध्ये अनेक वेळा वाद होत असतात. हे वाद कधी हाणामारी ते कधी कधी कोर्ट कचेरीपर्यंत गेल्याचं अनेक वेळा दिसून आलंय. आता शेतीच्या रस्त्याचा वाद म्हटला की तो सुटायला अनेक वर्ष निघून जातात. आता रस्ताच नसेल तर आपल्याकडे कितीही जमीन असली तरी त्याला काही अर्थ उरत नाही. शेतात जायला रस्ता नाही म्हणून अनेकांच्या जमिनी पडीक राहिल्याचीही भरपूर उदाहरणं आहेत. आता शेतरस्त्याचा विषय काढण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारने घेतलेला एक निर्णय. 22 मे 2025ला राज्य सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला असून त्यानुसार शेताच्या बांधावरून जाणारा रस्ता आता 12 फुटाचा होणार आहे. त्यामुळे आता शेत रस्त्यावरून होणारे वाद आणि भांडणं थांबतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. पण राज्य सरकारने घेतलेला 12 फूट शेतरस्त्याचा निर्णय नक्की आहे काय? या निर्णयाचा शेतकऱ्यांना फायदा कसा होईल? हा निर्णय ऐतिहासिक असल्याचं का म्हटलं जातंय? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी सरकारचा निर्णय काय आहे हे समजून घेऊ. 22 मे 2025ला सरकारने एक आदेश जारी केला आहे. या आदेशामध्ये म्हटलंय की शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठी कृषी अवजारं जसं की ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर यांच्या वाहतुकीसाठी शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता तसंच स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेत रस्त्यांऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. थोडक्यात सरकारच्या आदेशानुसार आता 12 फुटांचे शेतरस्ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासंबंधी अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. शेतरस्ता हा शेतकऱ्यांसाठी अतिशय संवेदनशील आणि महत्त्वाचा प्रश्न असतो. बऱ्याचदा छोट्या छोट्या वादावरून शेतकरी एकमेकांचे शेतरस्ते अडवतात, कारण बऱ्याचदा शेतरस्ते खाजगी असतात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार शेताच्या बांधावरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. पण हा कायदा जवळपास 60 वर्ष जुना आहे. तेव्हा शेती पारंपरिक पद्धतीने केली जायची. त्यावेळची पिकं म्हणजे ज्वारी, बाजरी आणि इतर कडधान्य आणि शेतात जाणारं वाहन म्हणजे बैलगाडी. पण हळूहळू तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाली, शेतीची पद्धत बदलली गेली आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा वापर होऊ लागला. जमिनीची ट्रॅक्टरने नांगरणी व्हायला लागली. हळूहळू विजेचं जाळं खेडोपाडी पसरलं. मग शेतकऱ्यांनी पाईपलाईन करून मोटारीच्या सहाय्याने लांबून पाणी शेतामध्ये आणलं. पाण्याची सोय झाल्यामुळं फक्त पावसावर अवलंबून असलेल्या पिकांचं प्रमाण कमी झालं. शेतकरी ऊस, फळबागांसारखी बक्कळ पैसा मिळवून देणारी उत्पादनं घ्यायला लागले. एकीकडं शेतीमध्ये तंत्रज्ञान तर आलं, प्रगती झाली, पण शेताचे रस्ते मात्र तेवढेच राहिले. बैलगाडी जाईल एवढे.
त्यामुळं पाणंद किंवा बाकी सरकारी रस्ते सोडले तर खाजगी रस्त्याने शेतकऱ्यांना शेतामध्ये ये जा करावी लागते. पण राज्यातल्या बहुतेक गावांमध्ये पाणंद रस्त्यावरती अतिक्रमण झाल्यामुळे पाणंदी नाहीशा झाल्या आहेत. त्यामुळं खाजगी शेत रस्त्यावरून शेतकऱ्यांमध्ये वाद व्हायला लागले. त्यामुळेच सरकारने आता शेत रस्त्यांची लांबी 12 फुटांपर्यंत करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. आता पाणंद किंवा सरकारी रस्ते गावाच्या किंवा शेतीच्या गटाच्या नकाशावरती असतात, पण शेतकऱ्यांचे वाद हे शेताच्या बांधावरून जाणाऱ्या रस्त्यावरून होतात, कारण हे रस्ते खाजगी मालकीचे असतात. त्यामुळे ते Satbara उतार्यावरती किंवा नकाशावरती नसतात. त्यामुळं एखाद्या शेतकऱ्याला जर सरकारी रस्त्याला जायचं असेल तर वरच्या शेतकऱ्यांच्या रस्त्यावरून जावं लागतं. पण बऱ्याच वेळा व्यक्तिगत कारणावरून शेतकरी एकमेकांची अडवणूक करतात. मग अशा वेळी या शेतकऱ्याकडे दोन पर्याय असतात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार तहसीलदाराकडे अर्ज करून शेतरस्ता मिळवायचा किंवा मग मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906च्या कलम 5 नुसार अतिक्रमण झालेल्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्त्याचा हक्क मिळवणं. पण यामध्ये अनेक अडचणी येतात. आता शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणींबाबत सरकारने आदेशामध्ये काय म्हटलंय ते बघूया. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची गरज किती आहे हे तपासावं. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसंच स्थानिक भौगोलिक परिस्थिती सुद्धा तपासावी. शेजारच्या शेतकऱ्यांच्या जागेचा आणि त्यांच्या अडचणींचा, आक्षेपांचा विचार करावा. या सगळ्या बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा. जरी तो रस्ता लांबचा असेल तरी चालेल. ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटरपेक्षा कमी, परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा शेतरस्ता शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा असं सरकारने म्हटलंय. पण या निर्णयाचा अर्थ काय की जर एखाद्या शेतकऱ्याने शेतरस्त्यासाठी मागणी केली असेल तर त्याला 12 फुटांचा रस्ता उपलब्ध करून द्यावा. पण 12 फुटांचा रस्ता उपलब्ध करून देणं शक्य नसेल तर शक्य तेवढा जास्त रुंद रस्ता उपलब्ध करून द्यावा. पण जवळपास सगळेच शेतरस्ते हे शेताच्या बांधावरून जातात. बांधावरून रस्ते करणं जोखमीचं असतं. त्यासंबंधी सरकारचं म्हणणं आहे की बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळं बांधावरून रस्ता देताना त्याचं नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावं. रस्त्यांची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावं. तसंच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणताही वाद निर्माण होणार नाही. आता हे सगळं झालं शेत रस्त्याची निर्मिती कशी करावी आणि त्यासाठीचे नियम काय आहेत याबद्दल. पण सरकारने घेतलेला 12 फुटांच्या शेतरस्त्यांचा निर्णय ऐतिहासिक का आहे? तर शेतरस्त्याची नोंदणी आता Satbara उतार्यावरती होणार आहे.
यामुळे होणार काय, तर सातबाऱ्यावरती शेत रस्ता आल्यामुळे त्याला कायदेशीर मान्यता मिळेल आणि शेतकऱ्यांमध्ये रस्त्यावरून होणारे वाद कमी होतील. तसंच एखाद्याला शेत जमीन विकत घ्यायची असेल तेव्हा खरेदीच्या वेळी त्याला उतार्यावरती रस्ता दिसेल आणि त्याच्या हक्काच्या रस्त्याची माहिती मिळेल. आता उतार्यावरच शेत रस्त्याची दिशा, लांबी, रुंदी आणि सीमा स्पष्टपणे नमूद केल्या जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता इतर हक्कामध्ये दाखवला जाणार आहे. समजा खाजगी रस्ता ज्या शेतकऱ्याच्या शेतात असेल त्याला आता हा रस्ता विकता येणार नाही. पण सरकारने घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी कशी केली जाणार? तर सरकार स्वतःहून सगळे शेतरस्ते तयार करणार नाही, त्यासाठी आधीचीच प्रोसेस फॉलो करावी लागणार आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 नुसार शेतरस्त्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. मग या अर्जावरती संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांना 90 दिवसांमध्ये अंमलबजावणी करावी लागणार आहे. तसंच वरील कायद्यानुसार जी प्रकरणं पेंडिंग आहेत ती सगळी प्रकरणं सरकारचा अध्यादेश जाहीर झाल्यानंतर 90 दिवसांमध्ये निकाली काढली जाणार आहेत. म्हणजे काय, तर 22 ऑगस्ट 2025 पर्यंत सगळी पेंडिंग प्रकरणं निकाली निघणार आहेत. तुम्ही जर आधी शेतरस्त्यासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला हक्काचा शेतरस्ता पुढच्या 3 महिन्यामध्ये मिळू शकेल. साधारणपणे शेतरस्ते हे 6 ते 8 फुटांचे असतात. रस्ता उकरून अतिक्रमण करणं असे प्रकार अनेकदा घडत असतात. त्यामुळं अशा रस्त्यावरून अत्यंत दाटीवाटीतून ट्रॅक्टर किंवा इतर शेतीसाठी लागणारी वाहनं जाऊ शकतात. पण जर शेतकऱ्याला केळीसारखं पीक घ्यायचं असेल तर रस्ता मोठा लागतो, कारण व्यापाऱ्यांचे ट्रक मोठे असतात, ते छोट्या रस्त्याने जाऊ शकत नाही. रस्ता छोटा असेल तर व्यापारी फळबागा विकत घ्यायला येत नाही, आले तर अरुंद रस्त्याचं कारण सांगून दर पाडून खरेदी करतात. मग नाईलाजाने शेतकऱ्याला कमी दराला शेतमाल विकावा लागतो. तसंच अरुंद रस्ता असेल तर हार्वेस्टर सारखी यंत्र पण शेतात येऊ शकत नाही. त्यामुळे सरकारने घेतलेल्या 12 फुटांच्या रस्त्याच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना हक्काचा मोठा रस्ता मिळून त्यांच्या इतर अडचणीही आता दूर होणार आहेत. शेतरस्ता सातबारा उतार्यावरती आल्यामुळे जमीन विक्रीच्या वेळीच हक्काच्या रस्त्याबद्दल समजणार आहे आणि आधुनिक शेतीसाठी गरजेचा मोठा शेतरस्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तुम्हाला सरकारच्या 12 फुटांच्या शेतरस्त्याच्या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.